नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. 22 जानेवारी रामललाची प्रतिष्ठापना अयोध्येत झाली. संपूर्ण देशभरात गावोगावी उत्सव साजरा झाला. आत्तापर्यंत आपल्या देशात कधी नव्हे एवढ्या प्रमाणावरती हिंदू एकत्र येऊन त्यांनी उत्सव साजरा केला. ही घटना घडली आणि त्यात आपलाही जय होऊ शकतो, आपणही विजयी होऊ शकतो, न्याय आपल्या बाजूने मिळू शकतो, हा एक विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला. अतिशय चांगली घटना आहे की आपल्या स्वातंत्र्यानंतर देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरचा हा पहिलाच आनंदोत्सव आहे. काय आहे, त्याच्यानंतर ज्ञानव्यापी मशीद वाराणसी, त्याच्या संबंधामधला एक निकाल तिथल्या जिल्हा न्यायालयाने दिला. तिकडे काही अवशेष सापडल्या, मूर्ती सापडल्या आणि त्यात मग गणपतीची मूर्ती आहे, हनुमानाची मूर्ती आहे, म्हणजे मत्स्यावरती बसलेली देवी आहे, ते गंगा मातेची मूर्ती, अशा अनेक मूर्त्या सापडल्या. आणि त्या मूर्त्यांचं संगोपन करून तिथं रोज त्याची पूजा आरती करायची लगेच तातडीनं परवानगी जिल्हा न्यायालयानं दिली. त्याच्यानंतर तिथल्या असणाऱ्या मुस्लिम संघटनांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली म्हणजे स्थगिती द्या अशी मागणी केली. न्यायालयाने स्थगिती देण्यास नकार दिला. पूजा अर्चा चालूच राहील. 6 फेब्रुवारीला याची सुनावणी. पण तिकडे जी एक आगपाखड झाली, शुक्रवारी, मागच्या शुक्रवारी तिकडे त्या मशिदीमध्ये नमाज पढण्यासाठी मुस्लिम समाज एवढा एकत्र आला, त्या काशीतले दुकानं बंद केली आणि नमाजाच्या वेळेला प्रचंड प्रमाणामध्ये लोक आले. पोलिसांना बंदोबस्त ठेवावा लागला. पण झालं काय नाही, इकडे दर्शन सुरू होतं, तिकडे त्यांची नमाज चालू होती. पण त्यात आता ज्या प्रतिक्रिया दिल्या जात आहेत मुस्लिम समाजाकडून, आम्हाला न्याय मिळत नाही आहे, कायदा आमच्या बाजूने नाही आहे, कायद्याचं अपहरण केलं जात आहे, कायद्यात आत्ता न्यायालय हे देखील सत्तेसमोर झुकतायत, एकूण सत्ताधाऱ्यांचं त्यांना दबाव आहे न्यायालयावरती, अशी भाषा वापरली जाते. म्हणजे जर न्याय मुस्लिम समाजाच्या बाजूने दिला गेला तर मात्र इथले न्यायालय चांगले, आणि विरोधात गेला तर मात्र लगेच न्यायव्यवस्थेवरती बोट ठेवणं. पण ह्या किती गोष्टी आहेत. सरसकट ज्यांना मवाळ म्हटलं जातो तीही मंडळी आक्रमकपणे अशी भाषा वापरतायत. असदुद्दीन ओवैसी यांचं संसदेतलं भाषण, त्यांनी पंतप्रधानांना थेट पुजाऱ्यांचे प्रमुख अशी उपमा देऊन टाकली. आणि आमच्या देशातले 17 कोटी मुस्लिम हे कसे नाराज आहेत, त्यांना असमानतेची वागणूक या देशात कशी दिली जाते, राम जन्मभूमीचा निकाल हा कसा मॅन्युप्युलेटेड आहे, अशा सगळ्या गोष्टी. आता काय आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांना बोलायला परवानगी आहे, तुम्ही बोला काय बोलायचं आहे ते, पण आम्ही या देशाचे नागरिक आहोत याचं भान तर असू द्या. आणि हे बोलण्याचं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आहे ते कशामुळे मिळालं आहे? हे स्वातंत्र्य मुस्लिम देशामध्ये तरी आहे का? अशी भाषा तिकडे करता येते का? काय आहे, अनेक देशामध्ये किती वाईट अवस्था आहे. मुस्लिम राष्ट्रांमध्ये मुस्लिमांना देखील अशा पद्धतीचे बोलण्याचे अधिकार नाही आहेत. हे काय आहे, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हिंदी है हम वतन के हिंदोस्तां हमारा, हे गीत आपण 15 ऑगस्ट 26 जानेवारी याच्या वेळेला ऐकत असतो धून, हो की नाही? मग याच्यात या पद्धतीची जर भाषा एखादा समाज वापरत असेल तो किती फोलपणा आहे. बस समाजातले काही प्रमुख मंडळी हे बोलतायत, सगळा समाज काय असा असत नाही आहे. सगळा समाज याच पद्धतीने, हे जे ठेकेदार आहेत ना, ठेकेदारांच्या तोंडी अशी भाषा झाली की मग सामान्य माणसं देखील बिथरतात. आणि आपल्या देशातलं एकूण चांगलं वातावरण आहे. मुस्लिम समाज आणि हिंदू समाज गावोगावी गुण्या गोविंदाने नांदत होते वर्षानुवर्ष. हे जे प्रकार घडले ना त्यातून हे बिथरू लागलेले आहेत. सामान्य माणसाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काही अडकायचं काहीच कारण नाही आहे. पण जे होतंय, जे संघटितपणे मुस्लिम समाजाकडून अत्याचाराच्या घटना घडतायत, त्यातून ह्या सगळ्या बाबी होत आहेत. शाहीर योगेश असं म्हणाले होते, काशी जाती मथुरा जाती मिन्नत सबकी होती, अगर एक सेवा न होता तो सुन्नत सबकी होती. छत्रपती जर शिवराय जर राहिले नसते ना तर हे काशी मथुरा काय मंदिरं राहिलेच नसते. सगळीकडे मुस्लिम आक्रमणाच्या वेळेला मशिदींचं वातावरण झालं होतं. हे असं झालं असतं. शिवाजी महाराजांचे आपल्या देशावरती अनंत उपकार आहेत. काय आपल्याकडचे बघा आता टिपू सुलतानच्या बाबतीमध्ये, टिपू सुलतान हा देशभक्त नव्हता असं न्यायालयाने जाहीर केलं आहे.
त्याची जयंती मोठ्या प्रमाणावरती साजरी केली जाते मुस्लिम समाजाच्या वतीने. म्हणजे या देशाच्या विरोधामध्ये जे लढले, न्यायालयाने त्या बाबतीत असं म्हटलं आहे, त्याची जयंती साजरी केली जाते. मग आपल्याकडे राहणाऱ्या मुस्लिम समाजाला या मंडळींनी कोणाची जयंती साजरी करावी? जे आपल्या देशाचं हित बघणारे आहेत त्यांची जयंती साजरी करा, काहीच अडचण नाही. पण दुर्दैवाने आपल्याकडं समाजामध्ये असं ध्रुवीकरण जे होत आहे ना, ते फार वाईट आहे. समाज म्हणून, म्हणजे एक राष्ट्र म्हणून आम्ही एक आहोत. धर्म भले वेगळे वेगळे असतील, परंतु आमचा धर्म हा जो आहे भारत धर्म आहे, आमचा देश हाच आमचा धर्म आहे. ही भावना लोकांमध्ये विकसित करण्याची गरज आहे. अन्यथा हे जे आता लोण पसरायला लागले ते गावोगावी जर पोहोचलं तर त्याचे परिणाम आपल्या देशाला अनंत काळ भोगावे लागतील. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.